सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेरच्या अमृतवाहिनी फार्मसी महाविद्यालयात अँटी रॅगिंगबाबत समुपदेशन कार्यक्रम विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. दरम्यान उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन करत रॅगिंगविषयी असलेले कायदे आणि नियमांबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी व्यासपीठावर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख, सामाजिक कार्यकर्ते बाबा खरात, सी न्यूज मराठीचे संपादक गोरक्षनाथ मदने, विद्यालयाचे प्राचार्य एम जे चव्हाण यांची उपस्थिती होती. Bindu Ghodeswar, Komal Thorat, doctor Mahesh Deshpande, doctor Sachin Gunjal, doctor Deepak Raut यांसह विद्यार्थी विद्यार्थिनी ह्या देखील मोठ्या संख्येनं हजर होत्या. उपस्थित मान्यवरांचा कॉलेजच्या वतीनं सत्कार केला गेला. विद्यार्थ्यांना आईवडील मोठ्या कष्टानं शिक्षण देतात, त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षणाकडे दुर्लक्ष न करता आपली स्वप्न आणि ध्येयाकडे वाटचाल करावी. तसेच विद्यार्थ्यांना रॅगिंगबाबत समस्या आल्यास तात्काळ शिक्षक किंवा अँटी रॅगिंग हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा, असंही आवाहन केलं गेलं आहे.
प्रत्येक महाविद्यालयामध्ये अँटी रॅगिंगची कमिटी असावी आणि त्यानुसार काही आपल्या शहरातले पोलीस इन्स्पेक्टर असतील, काही मीडियाचे असतील, आमचे एन जी ओ सारखे सोशल वर्क करणारे असतील, या सर्वांच्या माध्यमातून तुमच्याशी आम्ही सुसंवाद साधण्याचा प्रयत्न करतो. म्हणून मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही सगळे युवक आहात. युवक म्हटल्यानंतर life is a challenge, accept it. जीवन एक आव्हान आहे, त्याला सामोरं गेलं पाहिजे. युवक म्हटल्यानंतर अंगातलं रक्त सळसळ करणारे असलं पाहिजे. पण तुमच्याकडे पाहिल्यानंतर मलाच वृद्धत्व आल्यासारखं वाटतं. इतकं मदने सरांनी सोप्या भाषेत सांगितलं तरी तुम्ही रिस्पॉन्स द्यायला पाहिजे. आणि आपल्या महाविद्यालयामध्ये मी तुमचं मनापासून धन्यवाद करतो की मेघाला तुम्हाला सांस्कृतिक कार्यक्रमात पुरस्कार मिळाला, म्हणून आपण टाळ्या वाजवून प्राचार्य अभिनंदन करावं. मित्रांनो, रॅगिंग करणं ही एक मनोवृत्ती आहे. आपल्याला मन आहे, आहे का? आहे का मन? मनगट आहे का? मेंदू आहे का? मणका आहे का? याच्यावर विश्वास ठेवा, आपल्या ध्येयावर विश्वास ठेवा. म्हणून मी नेहमी म्हणतो, खुशी को खुशी मत समझो, खुशी को खुशी, गम को गम मत समझो, गम को गम. जिंदगी में बढ़ना है आगे, जिंदगी में जिंदगी में आपने आप को किसी के सामने कम मत समझो, कम मत समझो.
जर तुम्ही नाईन्टी फाय पर्सेंट लोक जर चांगले, त्यांना शिस्त पाहिजे, त्यांना काहीतरी प्रोग्रेस करायची आयुष्यामध्ये, काहीतरी बनायचंय, स्वतःची कंपनी हे करायची, मेडिकल मोठं एजन्सी डिस्ट्रीब्युटरशिप घ्यायची आहे, आणि त्यांना जर का पाच लोक, पाच विद्यार्थी, पाच स्टुडंट जर डिस्टर्ब करत असतील तर ते पंच्याण्णव पर्सेंट लोकांचं अपयश आहे की नाही? अरे सरांपर्यंत हा विषय यायलाच नाही पाहिजे. पंच्याण्णव जर मुलं एका बाजूला, तर पाच लोकांची काय हिंमत आहे काही हे करायची, बदमाशी करायची? चित्रपटातून पण काही शिकल्यासारखं असतं. मग अशा वेळेस तुम्ही मुन्नाभाई एमबीबीएस पिक्चर डोळ्यासमोर आणायचा. आता मगाशी आमचे जे तुमचे जे लीडर्स होते त्यांच्याशी मिटिंग झाली, त्यांनीही एक शब्द तोंडातून काढला नाही. ते जसा विचार करत असतील तेच तुम्ही विचार करणार की आता इथे इथे असे असे इन्स्पेक्टर साहेब आले, बोली बच्चन देऊन गेले, पंधरा मिनिट निघून गेले, इथे आम्हाला साहेब कोर्स पुरा करायचा आहे, कशाला आम्ही रिकाम्या भानगडीत पडू. ही झाली आपल्या सामान्य लोकांची मानसिकता. मला काय पडलेलं आहे, मी कशाला पंगा घेऊ, मी कशाला दुश्मनी घेऊ, मी कशाला वाईटपणा घेऊ. अरे मग सुरुवात करणार कोण? तुम्ही जर आता ह्या अवस्थेमध्ये जर मागे राहिलात आणि तुम्ही जर का हिंमत दाखवली नाही तर तुम्ही आयुष्यभर असेच भित्रे पडफुटे राहणार. तुम्ही ज्या सिच्युएशन मधून जात आहात ते मी सुद्धा अनुभवलेलं आहे. मी काय डायरेक्ट इन्स्पेक्टर झालो का? मी तुमच्यासारखा बेंचवर बसलेलो आहे, सरांचा मार खाल्लेला आहे, बेंचवर सुद्धा उभं राहिलेलो आहे, कोंबडा बनलेलो आहे, सगळं केलेलं आहे, परंतु कोणाचा अन्याय नाही सहन केला. मग रॅगिंगमध्ये मारहाण करणं किंवा वेगवेगळ्या प्रकारे टॉर्चर करणं, त्याला कपडे काढायला लावणं, वेगवेगळ्या ऍक्टिंग करायला लावणं, गाणे म्हणायला लावणं, बऱ्याचशा अशा गोष्टी. आता लेडीजची संख्या इथे जास्त, मी पुढचं सांगत नाही की मुलांमध्ये काय चालतं म्हणून. असं हे सगळे क्राईम आहे आणि याला वेगळ्या प्रकारच्या शिक्षा आहे. एक गुन्हा दाखल झाल्यानंतर तुम्हाला ना पासपोर्ट मिळेल, ना व्हिसा मिळेल, ना कुठल्या चांगल्या फर्ममध्ये गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिस मिळेल. सगळे दरवाजे तुमचे एका केसमुळे बंद होऊन जातात. ती केस जर साबित झाली तर तुम्ही साधे ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा होऊ शकत नाही.
तुमच्याकडे एकमेव पर्याय राहतो फक्त मजुरी करणं, शेती करणं किंवा एखादी प्रायव्हेट बिझनेस करणं. प्रत्येक गोष्टीला चारित्र्य पडताळणी लागते, माहिती आहे ना तुम्हाला? कॅरेक्टर व्हेरिफिकेशन लागतं. दुसऱ्या देशातले तिथले गव्हर्नमेंट सुद्धा विचारतं की याचं कॅरेक्टर कसं आहे, तर ते तुम्हाला त्यांच्या कंट्रीमध्ये एंट्री देतात. म्हणून तुम्ही असं डोक्यातनं काढून टाका, काय फरक पडतो एवढा एखादी गुन्हा दाखल झाला, एन सी दाखल झाली तर. आणि आता तर सगळं ऑनलाईन आहे. तुम्ही मणिपूर वगैरे सारख्या पोलीस स्टेशनला जरी गेला, त्यांनी सी सी टी व्हीच्या मध्ये तुमचं नाव टाकलं तर तुमच्या नावाचे जेवढे लोक असतील तेवढ्या लोकांच्या विरुद्धचे गुन्हे तिथे आपल्याला डिस्प्ले होतात. म्हणून तुम्ही असं समजू नका की आपण कुठे भारताच्या कानाकोपऱ्यात जाऊन तिथून काहीतरी नोकरी मिळवू, तसं काही होणार नाही.
रॅगिंगमुळे विद्यार्थी अनेक वेळा दीर्घकालीन मानसिक जखमा सहन करतात. हे दुर्दैवी आहे की रॅगिंगला काही ठिकाणी परंपरा म्हणून पाहिले जातं. मात्र आज आपल्याला हे स्पष्ट करायचं आहे की रॅगिंग एक परंपरा नाही तर एक गुन्हा आहे. खरं तर या ठिकाणी मी काही मुद्दे काढून आणले, ती मी तुमच्यासमोर फक्त सांगणार आहे. फार्मसी क्षेत्रामध्ये आपल्याला सहानुभूती, करुणा आणि काळजी देणं शिकवलं जातं. ही मूल्ये आपल्याला वर्गातच नाही तर रोजच्या जीवनातही पाळली पाहिजेत. जेव्हा आपण या संस्थेमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपण एक समुदायाचा भाग बनतो आणि जसं एक चांगला समुदाय असावा लागतो तसं आपल्याला एकमेकांना समर्थन देऊन, प्रोत्साहन देऊन आणि मदतीने वागायचं आहे. आपले जे काही ज्युनियर्स आहेत त्यांना त्रास देण्याऐवजी त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना समजून घेणं आणि त्यांना एक चांगलं वातावरण निर्माण करणं हे आपल्या प्रत्येक सिनियर विद्यार्थ्याचं कर्तव्य आहे. या ठिकाणी एक लक्षात ठेवा की नेतृत्व हे इतरांना धाक दाखवण्याचं नाव नाही. खरं नेतृत्व म्हणजे गुरु, मार्गदर्शक आणि मित्र होय. तुमच्याकडे नवीन विद्यार्थ्यांचे अनुभव घडवण्याची शक्ती आहे आणि तुम्ही ती शक्ती शहाणपणाने वापरली पाहिजे. त्यांना भीतीद्वारे नाही तर एक समजुतीनं समजून सांगितलं पाहिजे आणि यश मिळवलं पाहिजे. ज्युनियर विद्यार्थ्यांना लक्षात ठेवा की आपल्याला इथे सुरक्षित आणि आदरानं वागण्याचा हक्क आहे. रॅगिंगचा कोणताही प्रकार असेल तो मोठा किंवा लहान असो, त्याची तक्रार करण्यास संकोच करू नका. तुम्ही एकटे नाही तर त्या संदर्भात तुम्हाला जर काही अडचण असेल तर त्यासाठी आम्ही सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहोत. कायद्यामध्ये स्पष्ट सांगितलंय की रॅगिंग हा एक दंडनीय अपराध आहे. रॅगिंगला प्रोत्साहन देणाऱ्या किंवा तो सहन करणाऱ्या कॉलेजेसवर देखील दंड आकारला जाऊ शकतो किंवा त्यांची मान्यता देखील रद्द केली जाऊ शकते. रॅगिंगमध्ये दोषी ठरलेल्या विद्यार्थ्यांना गंभीर परिणाम भोगावे लागतात, जे आता सरांनी सांगितलंय की जसं कॉलेजमधून तुम्हाला हे केलं, रिस्ट्रिकेट केलं जातं, अशा प्रकारच्या सुद्धा कारवाया जे रॅगिंग करतात विद्यार्थी त्यांच्यासाठी या ठिकाणी आहेत. तर मग हे जे काही वातावरण आहे जिथे शिक्षण शिक्षणाला प्रोत्साहन मिळेल, प्रत्येक विद्यार्थ्याला सुरक्षित वाटेल आणि प्रत्येक व्यक्तीला आदर दिला जाईल, असं वातावरण आपण आपल्या कॉलेजमध्ये या ठिकाणी ठेवलं पाहिजे.
एकमेकांना दीनहीन न करता एकमेकांच्या मदतीनं आणि सन्मानानं आपण पुढे जाऊया, असं रॅगिंगचं रॅगिंग निमित्ताने या ठिकाणी सांगितलं पाहिजे. तर अँटी रॅगिंग म्हणजे काय, की महाविद्यालय आणि शैक्षणिक संस्थांमध्ये नवीन विद्यार्थ्यांना होणाऱ्या मानसिक, शारीरिक आणि भावनिक छळाविरोधातील कायदेशीर उपाययोजना म्हणजे अँटी रॅगिंग. आणि रॅगिंग म्हणजे काय, तर रॅगिंग म्हणजे जुन्या विद्यार्थ्यांकडून नवीन विद्यार्थ्यांना दिली जाणारी कोणतीही मानसिक, शारीरिक, आर्थिक किंवा लैंगिक त्रासदायक वागणूक. यामध्ये टोमणे मारणे, अपमान करणे, जबरदस्तीने काही करण्यास भाग पाडणे, शारीरिक शिक्षा देणे इत्यादी प्रकार येतात. तर मग आता या अँटी रॅगिंगसाठी काय तरतुदी आहेत, कायदेशीर काय तरतुदी आहेत? भारतामध्ये युनिव्हर्सिटी ग्रांट्स कमिशन, ज्याला आपण यू जी सी म्हणतो, आणि सर्वोच्च न्यायालयाने रॅगिंग रोखण्यासाठी कठोर नियम लागू केले आहेत. U G C anti ragging regulation दोन हजार नऊ मध्ये काय सांगितलंय की कोणत्याही प्रकारच्या रॅगिंगवर संपूर्ण बंदी आहे, दोषींवर कडक शिक्षेची तरतूद आहे. महाविद्यालयांमध्ये अँटी रॅगिंग समिती आणि हेल्पलाईन अनिवार्य आहे, जी समिती आपल्या या ठिकाणी आपण स्थापन केली आहे.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक बिंदू घोडेकर यांनी केलं, तर सर्वांचे आभार कोमल थोरात यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.